अभंग आपल्यासमोर सादर केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने समाज प्रबोधन त्यांनी केलेलं आहे. मी जा काय बोललो होते तिची पण बरीच काय काय परतफेड केला नाही बुवानी. मी जास्त काय बोलणार नाही, कारण गजर तीस मिनिटात मी बुवांच्या बुवांकडे तीस मिनिटात देणार, फक्त थोडासा आपला बोलणार, कारण हे सगळे भजन रसिक बसलेले त्यांच्यासाठीच आता भजना करूची हत. बाकीचे काय गेले घरी भजना करू गेले, ते म्हणतात आईच्या भजनापेक्षा आम्ही घरी भजन किती करू, ह्याच चाललेला हो. होय ना, परिस्थिती मी सांगितले ना कलियुगाची हीच झाली. बुवानी सांगितलं नाही की भजन म्हणजे काय हा, पण काय आता सांगणार ते का काय इलाज रवलेलो नाही हा. कलियुग आया, या कलियुगात तसंच होणार नाही, ताच मी सांगण्याचा बुवा प्रयत्न केलं, बाकी काय विषय नाही. आमच्या बुवा या दगा तबला वाजवतो सिद्धेश काळसेकर, त्याचा वाढदिवस बुवा, आणि तो वाढदिवस आता साजरो करतोय मी. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Siddhesh, happy birthday to you. वाढदिवसाच्या शुभेच्छा सिद्धेश, उदंड आयुष्य लाभो अशी त्या रवळनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी गुरुश्री श्रीधर मुणगेकर, श्रीधर मुणगेकर बुवा यांचे शिष्य श्री विजय सदाशिव मोरे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी बुवा मी मगाशी बोलले की कॉलेजची मुलं बाहेर पडल्यानंतर म्हणजे कपड्यांची चाळण झालेली असते, म्हणजे फॅशनबद्दल बोलले तर बुवा बोलले तू त्यांची भोका बघू खंय जातस. आता म्हणजे त्यांचा असं म्हणणं, मी परिस्थिती बुवा आज आजची सांगितली होती, पण तुम्ही माका असा विचारलास तू ते म्हणता त्यांची खंय खंय भोका ती बघू जात. मी बुवा असा म्हटलंय तर चालत काय की बत्तीसची कंबर असताना चौतीसची पॅन्ट घालून जे सत्यनारायणाच्या पूजेक जातं त्यांची ढुंगणा बघूक तुम्ही जातास की सत्यनारायणाच्या पूजेक जातास, असा मी समजा विचारले तुमका तर चालत काय? किंवा जेवणाची पंक्ती वाढतात त्यांची ढुंगणा बघूक जातात, असो विषय नाही. तुम्ही तोच तोच विषय सांगितला की आज फॅशन वाढली आहे. पूर्वीचो काळ बुवा वेगळो होतो. पूर्वीच्या काळी हे बुवात ना आमचे आता बसलेले, त्यांच्या काळात गाणी वेगळी होती. ते फिरात गेले की गाणं कुठचं म्हणायचे हे बुवा आमचे. माझ्या मनीप्रियाची, माझ्या मनीप्रियाची मी तार छेडिते, संसार मांडिते, संसार मांडिते, संसार मांडिते.
माझ्या मनी प्रियाची, माझ्या मनी प्रियाची तार छेडिते, संसार मांडिते, संसार मांडिते, संसार.
माझ्या मनीप्रियाची, माझ्या मनीप्रियाची मी तार छेडिते, संसार
संसार मांडिते, संसार.
पण याच गाण्याची जागा आज कुठच्या गाण्यान बुवा घेतला बघा. देख तुनी बायको कशी नाचे राणी, नाचे राणी कशी डोले राणी. देख तुनी बायको कशी नाचे राणी, नाचे राणी कशी डोले राणी.
तुनी बायको कशी नाचे राणी, नाचे राणी कशी डोले राणी. एक तुनी बायको कशी नाचे राणी, नाचे राणी कशी डोले राणी.
टाळ माझे पायात पाय माझे तालात, नाचते मी तोऱ्यात मोरावाणी. टाळ माझे पायात पाय माझे तालात, नाचते मी तोऱ्यात मोरावाणी.
टाळ माझे पायात पाय माझे तालात, नाचते मी तोऱ्यात मोरावाणी. टाळ माझे पायात पाय माझे कानात नाच देवी डोळ्यात मोरावानी.
काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात.
तुझ्या मनात सांग माझ्या कानात, काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात.
गोड गोड कुपीत ग साजने,
पाय माझे पायात पाय माझे कानात नाच देवी डोळ्यात मोरावानी. पाय माझे पायात पाय माझे कानात नाच देवी डोळ्यात मोरावानी.
गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला द्यावरे. होतो का? गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला द्याव.
गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तुझं दर्शन आम्हाला द्याव रे. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, आम्हाला द्याव रे.
स्वराली विलास गुरव या बालिकेकडून या ठिकाणी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्या बा त्या बारक्या पोरग्यान माझी इज्जत राखला. उद्या चर्चा होणार ना हो, चर्चा होत. पारकर बुवानी जबरदस्त हजारभर रुपये तरी बक्षीस झाला. पुजारी बुवाक नाही तीनशे वरच होतो, पण चारशे वर नेऊन त्या पोरग्यान ठेवला ना. आज माझी इज्जत राखला ना त्या एवढ्याशा पोरग्यान, बरोबर ना? ते का आवडला गाणं म्हणजे एक तर इंदिराचं सार्थक झाला ना बुवा. तुमच्या पैशावर नाही जळत आहे, पैशाचा उगीच केला नाही. असे म्हणजे म्हणण्याची पद्धत बुवा. ह्याच सांगण्याचा विषय आज बुवा फॅशन वाढली आहे आज, पण कॉलेजमध्ये बुवा डे साजरे केले जातात. Day, chocolate day, sari day, पिशपॉन day. प्रेमाचा दिवस काय तो? प्रेमाचा दिवस, प्रेमाचा दिवस त्यांनी वेगळा नाव सांगला नाही, म्हणजे व्हॅलेंटाईन डे. ज्यांचा जमता त्यांच्यासाठी तो व्हॅलेंटाईन डे असता, आणि ज्यांचा मध्येच काही फिसकाटा त्यांच्यासाठी लव डे. हे सगळे डे साजरे करा, पण एकोणीस फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती म्हणजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती प्रत्येक घराघरामध्ये माझ्या राजाची जयंती साजरी झाली पाहिजे. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, तिला पूजितो महाराष्ट्र सारा.
मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला.
धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, तिला पूजितो महाराष्ट्र सारा. मुद्रा मानाचा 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 जिजाईला, मुद्रा मानाचा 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 जिजाईला, मुद्रा मानाचा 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 जिजाईला.
धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, तिला पूजितो महाराष्ट्र सारा.
मुद्रा मानाचा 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 जिजाईला, मुद्रा मानाचा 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 जिजाईला, मुद्रा मानाचा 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 जिजाईला.
या ठिकाणी कुठची फॅशन करा, सगळे काय ते डे साजरे करा, सगळं काय करा, पण आई वडिलांची सेवा करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नका. कारण आई ती आई असते, तिला आपण सूर्याची सुद्धा उपमा देऊ शकत नाही. काय ज्या ज्यावेळी ऊन जास्त पडतं त्यावेळी लोक सावलीसाठी झाडाखाली जातात, पण आई अशी एक व्यक्ती आहे की ऐंशी वर्षाची म्हातारी जरी झाली तरी तेवढीच सावली आपल्या मुलाला देते. ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. आणि बाप तो बाप असतो, तो कधीच रडत नाही, कारण घराचा आधारस्तंभ असतो, त्यामुळे बाप कधीच रडत नाही. बाप एकाच वेळी रडतो, ज्यावेळी आपली मुलगी सासरी जायला निघते त्यावेळी कोणतरी बापाच्या कानात येऊन सांगतो, अरे तुझ्या मुलीने नशीब काढलं रे, मुलगा चांगला कामाला आहे, पगार चांगला आहे, असं कोणतरी येऊन बापाच्या कानात सांगतो. त्यावेळी त्याच मंडपात एका काळोखात कोपऱ्यात जाऊन ढसाढसा रडतो, तो खरा बाप असतो. त्यामुळे आई वडिलांवर प्रेम करा. आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल. धनवीर कुर्ले ओझर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा.
आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल. आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल. कसा लावाल तुम्ही अंदाजा. आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आईचे मोल कस लावाल, बापाचे त्याग कस मोजाल. आईचे मोल कस लावाल, बापाचे त्याग कस मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा.
आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
कारण आई ती आई असते आणि बाप तो बाप असतो. सगळी काय ही हिंदू संस्कृती आपण जिवंत ठेवू ठेवायची आहे. कारण कुठचीही फॅशन करा, सगळं काही करा. दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईल पण आता एवढा, मोबाईल गोष्ट चांगली आहे, पण त्याचा एवढा अतिरेक केला जातो की रात्री झोपताना सुद्धा उशाक मोबाईल घेऊन झोपतो तो. रात्री झोपताना सुद्धा, इतक्यावरच नाही थांबले तर बाथरूममध्ये जाताना सुद्धा मोबाईल घेऊन जातात आणि बसल्या जाग्यावरनं चॅटिंग करून विचारतात काय पाठवू. म्हणजे इतको अतिरेक त्या मोबाईलचो झालो. दोन वाजता सुद्धा चॅटिंग चालू असता. दोन वाजता चॅटिंग चालू, पोरगो पोरी का विचारतात काय गो तू झोपलं? अरे तो झो दोन वाजता ती झोपलेली असत नाही तर काय जागी असत, तरी पण तो विचारता काय गो तू झोपलंस? त्या पोरग्या का मानूचा लागत का जाग्या असता, रिप्लाय देता होय झोपले मम्मीनी पप्पाच्या मध्ये आहे. मग त्या विचारतात तू येतं इकडे, येत असलंस तर म्हशीच्या वाड्यात नाही येऊ नको, एक म्हस बुळाकली हा, त्याच्यावरनं पाय सराकलो तर तोंड फुटान मरशील, पुढल्या दाराने ये. म्हणजे दोन वाजता मोबाईलवर चॅटिंग. मोबाईल गोष्ट वाईट नाही, पण मोबाईलचो अतिरेक झालेलो आणि तो ह्याच बुवा मी सांगण्याचो प्रयत्न करते. बाकी काय तुम्ही त्याचा मग उलटा करतास बघ. मी म्हटलं बक्षीस घेऊन येला असते का म्हणून मी बघितलं.
असू दे. या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा बघा बुवा जावच्या विचारात ती तरी सुद्धा पुढे जातात, परत पाठी येतात. त्यांका इतको तणाव ना बुवा, इतको त्यांका टेन्शन असता. आता हसताना सुद्धा ती विचार करून असतात, जास्त हसले तर ते काय म्हणतील, एवढं त्यांका टेन्शन असतं. आणि बुवा त्या टेन्शन असतं तर समजता कधी? बाबा स्टेजवर आणतात की अरे वरती तोंड नको. बुवा त्यांचं टेन्शन समजता कधी? ज्यावेळी ती बुवा केस विंचरतात ना तेव्हा त्या फणीत केस साठवतात, तेव्हा त्यांका टेन्शन किती आता समजता. आणि ती महिला वर्ग केस सुद्धा ते टाकून देत नाही, त्याचे गुटळे करून भरणेत साठवून ठेवतात. टेम्पो आला टेम्पो की त्याका केस देणार नाही बुवा, स्टीलचा गमेल घेणार. आणि संध्याकाळी नवरे लोक आनंदात सांगतात, त्या बघा केसांवर स्टीलचा घमेल घेतला. म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसतं बुवा, पण नवीन स्टीलचा घमेल घेतलेल्याचा आनंद असता त्यांका बुवा. महिला वर्ग म्हणतात. आणि त्या महिला वर्गांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यांच्या वांगडा वाकडा तो खाय चुलीची लाकडा. ओके, त्यांका जाता जाता आपला चांगला सांगितलंय. म्हणजे पुढच्या वर्षी इकडे बारी ठेवणार असली तर माझं नाव सुचवलं नाही तर सुचवलं नाही, फक्त वेळेत चालू करू भाई. असू दे. या ठिकाणी गजर घेऊया ना बुवा. हां झालं, अर्ध्या तासाचं टायमिंग दिलास, अर्ध्या तासात बुवा मी तुमच्याकडे गजर देणार शंभर टक्के, कारण मी बोलू शकते भरपूर, पण आज तो वेळ नाही आहे ती बोलण्याची, कारण पावणे दोन झाले, पंधरा मिनिटात गजर आटपून बुवांच्याकडे देते, कारण त्यांच्या गजरासाठी पण कोणतरी थांबले पाहिजे ना, बरोबर ना? टाळ मृदुंगाच्या या गजरात, टाळ मृदंगाच्या या गजरात, ओ पारकर बुवांची काढूया वरात, ओ पारकर बुवांची काढूया वरात, ओ पारकर बुवांची काढूया वरात.
टाळ मृदुंगाच्या या गजरात, टाळ मृदुंगाच्या या गजरात, ओ पारकर बुवांची काढूया वरात, ओ पारकर बुवांची काढूया वरात, ओ पारकर बुवांची काढूया वरात.
रसिकाले भजनी झाले, सर्वांचे मनी सार्थक झाले.
सर्वांचे मनी सार्थक झाले, सर्वांचे मनी सार्थक झाले.
हौसे आले गौसे आले, संगतीला.
त्यांच्या नवसई आले.
त्यांच्या नवसे आले, त्यांच्या नवसे आले.
मनोरंजनाची करू बरसात, मनोरंजनाची करू बरसात.
ओ माझ्या बुवांची काढूया वरात, ओ माझ्या बुवांची काढूया वरात, ओ माझ्या बुवांची काढूया वरात.
त्या दिवशी तुमच्या तळवडे गावामध्ये बारी झाली. तळवडे गावामध्ये संदीप लोके बुवा आणि मी साडेचार पाच वाजेपर्यंत आम्ही भजन रसिकांका आल्हाद दिला नव्हता, पण दहा वाजता भजनं चालू झाली होती. आता हे काय सगळं मंदिरातले कार्यक्रम आटोपल्याशिवाय आमच्यासुद्धा महादेश्वरच्या मंदिरात असोच प्रकार होता. अकराच्या नंतरच आमका कार्यक्रम चालू करूचे लागतात, कारण सगळे फेरी पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर कार्यक्रम, त्यामुळे दोष तुमचा नाही, पण जबरदस्त या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम ठेवला ते तुमची ही एकी अशीच कायम राहू दे, कारण तंटामुक्ती गाव म्हणून तुम्हाला सर्टिफिकेट मिळे मिळालेलं आहे. आणि बिनविरोध ग्रामपंचायतीमध्ये बिनविरोध आज पस्तीस वर्ष, मला वाटतं काहीतरी चाळीस वर्ष बोलले, बिनविरोध तुमचा खरोखरच तुमच्यासाठी सलाम करतो. तुम्हाला सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी त्या रवळनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. चंद्रभागे तीरी जणू वाळवंटी, हरिभक्तांची झाली दाटी.
हरिभक्तांची झाली दाटी, हरिभक्तांची झाली दाटी,
चंद्रभागे तीरी जणू वाळवंटी, हरिभक्तांची झाली दाटी.
हरिभक्तांची झाली दाटी, हरिभक्तांची झाली दाटी.
पूर्वजन्मीचे लाटी, साधू संतांच्या होती गाठी भेटी.
साधू संतांच्या होती गाठी भेटी, साधू संतांच्या होती गाठी भेटी.
वायफळ बोलू नको या भजनात, वायफळ बोलू नको या भजनात.
ओ माझ्या बुवांची काढूया वरात, ओ माझ्या बुवांची काढूया वरात, ओ माझ्या बुवांची काढूया वरात.
साऱ्या विश्वाचा तुझी आधार, तुझा महिमा परंपार.
तुझा महिमा परंपार, तुझा महिमा परंपार.
शिवरायांचा घेऊन आदर्श, दुर्जनांचा करू संहार.
दुर्जनांचा करू संहार, दुर्जनांचा करू संहार.
या लोकांना देऊ आनंद, या लोकांना देऊ आनंद. माय बाप सेवा केली पुंडलिकान, हरी आधी नाव येई भावे स्मरून.
हरी नाव येई भावे स्मरून, हरी नाव येई भावे स्मरून.
नामा गोरा हरीन भक्ती केली त्यांनी समजून.
भक्ती केली त्याने समजून, भक्ती केली त्याने समजून.
काय कामाचा गर्व अभिमान, काय कामाचा गर्व अभिमान.
तो
तो पुजारा बॅट फिरवतो, एका चेंडूत चार सहा काढतो.
एका चेंडूत चार सहा काढतो, एका चेंडूत चार सहा काढतो.
हा पुजारे पेटी वाजवतो, तुमचे चेंडू नाहीसे करतो.
तुमचे चेंडू नाहीसे करतो, तुमचे चेंडू नाहीसे करतो.
संदीप दंग या हरी भजनात, दंग या हरी भजनात.
काढल्या वरात, काढल्या वरात.
टाळ मृदुंगाच्या या गजरात, टाळ मृदुंगाच्या या गजरात.